नमस्कार. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि IPS अधिकारी अंजली कृष्णा यांच्यामधल्या संभाषणाचा वाद चांगलाच गाजलाय. गरज नसताना त्या Amol Mitkari नावाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवक्त्याने या वादात आपलं तोंड घातलं आणि तोंड फोडून घेतलं. अमोल मिटकरींना ही घाणेरडी सवय लागली आहे आणि त्या घाणेरड्या सवयीतून मिटकरी आपलं तोंड झोडून घेत असतात आपल्या हातानं. म्हणजे अजित पवारांनी IPS Anjali कृष्णाशी कार्यकर्त्याच्या मोबाईलवरून बोलावं का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे कार्यकर्त्यांनी दादाला सांगावं, दादा त्या बाई कारवाई करतायत. मुळात कारवाई महसूल विभागाची, काय मुरुमाचं उत्खनन व्हायचंय की नाही व्हायचंय ही कारवाई महसूल विभागाची. महसूल विभागाच्या मुरुम उत्खननाच्या प्रक्रियेला थांबविण्यासाठी महसूल विभागाने मदत घेतली गृह खात्याची. या कारवाईला थांबविण्यासाठी IPS दर्जाच्या प्रशिक्षणार्थी अधिकारी ज्या उपविभागीय अधिकारी म्हणून तिथे काम करतायत त्या तिथे गेलेल्या, त्यांना रोखण्यासाठी कार्यकर्ता थेट अजित पवारांना फोन लावतो. अजित पवार देखील हा विषय प्रतिष्ठेचा करून त्या अधिकाऱ्याला बोलतात. अधिकारी केवळ एवढीच मागणी करतो की मी कसं ओळखू, कारण अंजली कृष्णा या नव्या IPS अधिकारी आहेत, त्या कामाला लागलेल्या आहेत. उठसूट कुणीही कुणाचाही फोन घेऊन बोला म्हणू शकतं. त्या म्हणाल्या, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, तुम्ही मला माझ्या मोबाईलवर कॉल करा. हा दादांना प्रतिष्ठेचा विषय वाटतो. दादा धमकी देऊन टाकतात आणि मग ती क्लिप व्हायरल होते. याच्यावर अमोल मिटकरींना राग येतो आणि Amol Mitkari अंजली कृष्णाची चौकशी करण्याची मागणी UPSC ला करून टाकतात. का कारभार आहे येड्याचा बाजारराव, जत्रा सगळी. अजित पवारजी, आपण उपमुख्यमंत्री म्हणून त्या महिला अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीनं बोलला त्यावर आमचा फारसा आक्षेप असायचं कारण नाही, त्यावर भाष्य होऊ शकेल, अनेक जण तज्ज्ञ मंडळी त्यावर बोलणारी आहेत आणि त्यावरचा एक स्वतंत्र व्हिडिओ मी करणार आहे. योग्य की अयोग्य हे कुठून आलं हे सांगणारा एक स्वतंत्र व्हिडिओ मी करणार आहे. पण त्या Amol Mitkari नावाच्या माणसाला यात म्हशीनं आमनात तोंड बुचकळावं तसं या रमण्यात तोंड बुचकळावं वाटलं आणि ते बोलते झाले. काय बोलले ऐका.
DYSP पदावर असलेल्या एक जबाबदार व्यक्ती अंजना कृष्णा IPS यांनी ज्या पद्धतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याशी वार्तालाप केला आहे, स्वतः तो व्हिडिओ पण शूट केला आहे, लोकांना त्यांच्या सहकाऱ्यांना तो व्हिडिओ व्हायरल करायला लावला आहे. जे शेतकरी न्याय मागायला आले होते त्या शेतकऱ्यांच्या डोक्यावर बंदूक लावण्याचं काम त्यांच्या बॉडीगार्ड अंगरक्षकांनी केलं आहे. त्या त्यांच्या पोझिशनची त्यांना आलेली गुर्मी होती. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना मी ओळखतच नाही, म्हणजे या मॅडमचं काहीतरी कागदपत्रामध्येच काळंबेरं आहे का याची मला शंका येते आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाकडे मी स्वतः पत्राद्वारे अशी विनंती केलेली आहे की अंजना कृष्णा ह्या मॅडमच्या सगळ्या कागदपत्रांची फेर तपासणी करा आणि जर नियमबाह्य निवड प्रक्रिया राबवल्या गेली असेल किंवा याच महिलेच्या अशा पद्धतीच्या वागण्यानंतर असं लक्षात येतं की धाकदपट करून जर अशा या महिलेने हे फर्जी कागदपत्र ठेवून अशा परीक्षा उत्तीर्ण केल्या असतील तर चौकशी झाली पाहिजे, असं पत्र मी UPSCला म्हणजे अर्थातच केंद्रीय लोकसेवा आयोगाला लिहिलं आहे.
म्हणजे यांच्या नेत्याला बोललं की मी ते जे म्हणलो ना त्याला जरा बीप मारायला लावतो बरं का मुद्दाम, ते म्हणजे असं म्हणताना जे म्हणलो ते हा तिथे, कारण काय अशी आपण काय योद्धा नाही आहेत की कोणाच्या आईला मायला म्हणायला, त्यामुळे तिथे जरा बीप मारायला लावला मी. ते याला काय वाटतं कुणास ठाऊक, उठसूट म्हणजे आपल्या स्वामीवरची निष्ठा सिद्ध करण्यासाठी वाटेल त्या गोष्टी बोलायच्या. हा कोण Amol Mitkari जो लोकांच्या कास्ट सर्टिफिकेटची चौकशी करायला लावतो, बाकीच्या गोष्टीची चौकशी करायला लावतो, कोण हा माणूस? म्हणजे हे विधान काही सभागृहातलं नाही आहे ज्याच्यावरती बोलायचं की नाही असा विषय करायला. प्रत्येकाला शिव्या घालण्याचा अधिकार आपल्याला मिळाला आहे. समर्था घरचं श्वान बनायचं आणि मालकाच्या घरी आलेल्या प्रत्येकावर भुंकायचं. मालकाच्या घरी आल्यावर भुंका, हरकत नाही, पण लोकाच्या दारात जाऊन जर भुंकलं ना तर अशा श्वानाच्या, म्हणजे मी श्वानाविषयी बोलतो, मिटकरीविषयी नाही बरं का, आपल्या मालकाच्या दारात आल्यावर भुंकलं की पेकाटात लात बसते, बसत नाही. पण दुसऱ्याच्या दारात जाऊन जर भुंकलं तर पेकाटात लात बसत असते. या मिटकरींनी उगाचच अंजली कृष्णांवर भाष्य करून टाकलं, चौकशीची मागणी केली आणि तोंडावर पडायची वेळ आली की आली ना तोंडावर पडायची वेळ, मग माफी मागावी लागली. ते ट्विटही दाखवतो, मग आम्ही सर्वोच्च आदर करतो, याव करतो त्याव करतो. आपल्या नेत्याला अडचणीत आणण्यासाठीची प्रत्येक कृती करणारा असा प्रवक्ता पदरी बाळगायचा की नाही हे कोणाला कळलं पाहिजे? हे दादांना कळलं पाहिजे, हे दादांना कळलं पाहिजे. मुळात Amol Mitkari सारख्या असभ्य भाषा वापरणाऱ्या, Amol Mitkari सारख्या बोलण्याचा सुमार नसलेल्या अशा माणसांना पदरी बाळगून लोकांवर शिव्या देण्याचा आनंद उपभोगता येऊ शकेल. कदाचित विधान परिषदेवर असल्यामुळे संख्याबळ गाठून त्याला बरंच काही करता येऊ शकेल, पण या असल्यांना बाळगायचं, लंगडं समर्थन करून घ्यायचं हे कितपत योग्य आहे? मुळात स्वतः अजित पवारांनी वापरलेली भाषा ही अयोग्य होती, मी आदर करतो हे सांगितलेलं आहे.
खरं तर अंजली कृष्णा यांची अजित पवारांना मला कॉल करून आदेश द्या ही म्हणण्याची कृती असभ्यपणाची, अरोगन्सीची वाटण्याची शक्यता त्यांच्या कार्यकर्त्यांना असू शकते. उद्या कोणीही कोणाच्याही नावावर कोणालाही कॉल करील, अजित पवारांना तो अधिकार आहे की नाही, ते उपमुख्यमंत्री म्हणून बोलू शकतात की नाही, आदेश देऊ शकतात की नाही, यावरचे खल मला करायचे नाही आहेत. अजित पवार एक मोठे नेते आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, एखादी कारवाई करायची की नाही याबाबत ते सांगू शकतात. पण सांगायचं कोणासाठी हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे ना. अशा कार्यकर्त्यासाठी की जो आपल्या सभ्यतेच्या सीमा ओलांडूनच्या कृती करत असतो. एक व्हिडिओ दाखवतो.
बरं, येतो थोड्या वेळाने. हो.
हा असा त्या काय ई सिगरेट आहे, ती काय गर्दुल्लेपणा नाही आहे. आपल्या स्टाईलनी वागणारा माणूस यासारख्या गोष्टी करणाऱ्या माणसाच्या मोबाईलवरून IPS दर्जाच्या अधिकाऱ्याला अशा स्वरूपाची भाषा वापरणं उपमुख्यमंत्र्यांसाठी योग्य आहे का, याचा पण विचार अजित पवारांनी करायला पाहिजे. अजित पवारांच्या तुम्हाला एवढी डेअरिंग झाली का या म्हणण्यावर माझा आक्षेप नाहीये, पण आपण एवढे स्वस्थ झालोत का? राज्याचा उपमुख्यमंत्री एवढा स्वस्थ झालाय का की तो एखाद्या कार्यकर्त्याच्या मोबाईलवरून IPS अधिकाऱ्याला बोलतोय? तुम्ही बोलू शकता, म्हणजे IPS अधिकाऱ्यांना मंत्री खूपच छान बोलतात अशातला भाग नाही आहे, कसे बोलतात ते दाखवतो, पण ते पुढच्या एका व्हिडिओत मी केलंय, ते कदाचित मागे पुढे तो होईल व्हिडिओ. कसं बोललं पाहिजे, काय केलं पाहिजे हे दादांना कळायला हवं. आणि दादा समजा चुकून उत्साहात बोलले असतील तर त्या अधिकाऱ्याची चौकशी लावा असं म्हणणाऱ्या मिटकरीसारख्या या सवंग नेत्यांना सुद्धा योग्य धडा मिळायला हवा होताच. त्यामुळं दादांना मिळालेला धडा आणि मिटकरींना बसलेली थोपेकाटातली लात या दोन्ही गोष्टी योग्यच आहेत असं म्हणावं लागेल. त्यामुळं या प्रकरणात तरी मी अंजली कृष्णांची बाजू योग्य आहे की नाही हे सांगण्यापेक्षा दादानी केलं ते अयोग्य आहे एवढं सांगतो आणि मिटकरीला त्याच्या सगळ्याची शिक्षा मिळाली आहे एवढं नक्की आहे. नमस्कार.